नमस्कार मित्रांनो, आज रविवार 7 सप्टेंबर 2025. आजचा दिवस पूर्ण ChandraGrahan. ChandraGrahan Kumbh राशीत पूर्वा भाद्रपद नक्षत्रात होणार आहे. ग्रहणाचा प्रभाव सुमारे 3 तास 28 मिनिटे राहणार आहे, ज्यामध्ये पूर्ण भाग टोटॅलिटी 11 PM ते 12:22 AM या वेळेत दिसेल. ही घटना अत्यंत दुर्मिळ आहे आणि जेव्हा पूर्णतः पाहायला मिळेल तेव्हा चंद्र रक्तलाल रंगात झळकतो, ज्याला ब्लड मून म्हणतात. ग्रहण जसे की Kark, Sinh, Vrushchik या राशींवर विशेष शुभ परिणाम करतो. आर्थिक समृद्धी, करिअरमध्ये लाभ, घरगुती समाधान. परंतु Vrushabh, Tula, Kumbh या राशींसाठी ग्रहणाचा प्रभाव थोडासा आव्हानात्मक राहू शकतो, त्यामुळे सावधगिरी बाळगा. Mesha, आज तुमच्यासाठी उत्साह आणि संधीचा दिवस आहे. नव्या गोष्टी स्वीकारा, आत्मविश्वासाने निर्णय घ्या, अडचणींवर मात करून पुढे चला. Vrushabh, आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा, खर्चावर नियंत्रण ठेवा, संयम ठेवल्यास उद्याचा लाभ निश्चित आहे. Mithun, सामाजिक संबंध मजबूत होतील, नवीन मित्र मिळण्याची संधी आहे. संवाद कौशल्याचा उपयोग करून संधी आकर्षित करा. Kark, कौटुंबिक जीवनात आनंद वाढेल, नातेसंबंध सुधारतील. सकारात्मक ऊर्जा आणि धैर्य वापरून अडचणींवर मात करा. Sinh, व्यावसायिक जीवनात प्रगती होईल. नेतृत्व गुणांनी कोणतीही अडचण सहज सोडवता येईल. Kanya, शिक्षण आणि करिअरमध्ये यश मिळेल. नवीन ज्ञान मिळवण्याची इच्छा वाढेल. मेहनतीवर विश्वास ठेवा. तूळ, आर्थिक बाबतीत सावधगिरी आवश्यक. संतुलन ठेवा आणि प्रत्येक निर्णयात शहाणपण दाखवा. Vrushchik, नातेसंबंध सुधारतील, कौटुंबिक जीवनात आनंद वाढेल, मेहनतीला फळ मिळेल. Dhanu, व्यावसायिक जीवनात प्रगती होईल. उत्साह, धैर्य आणि सकारात्मक दृष्टीने कोणतीही गोष्ट साध्य होईल. Makar, शिक्षण आणि करिअरमध्ये यश मिळेल. सातत्य आणि शिस्त ठेवल्यास यश निश्चित आहे. Kumbh, आध्यात्मिक जीवनात प्रगती होईल. नवीन विचार आणि दृष्टिकोन मिळतील. धैर्य आणि आत्मविश्वासाने अडचणींवर मात करा. Meen, नातेसंबंध सुधारतील, कौटुंबिक जीवनात आनंद वाढेल. अंतर्मनाच्या आवाजावर विश्वास ठेवा, नवे मार्ग दिसतील. मित्रांनो, ग्रहणाचा काळ काहीसा आव्हानात्मक वाटू शकतो, पण आत्मविश्वास, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास कोणतीही अडचण सोपी होते. आजच्या दिवशी तुमच्या प्रयत्नांना आणि निर्णयांना उजळ संधी मिळेल आणि उद्या पुन्हा या ठिकाणी आम्ही घेऊन येऊ नवीन राशी भविष्य.